नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाबाबत आजचे मोठे अपडेट. या तारखेपासून लागू होणार नवीन वेतन आयोग, वित्त राज्यमंत्र्यांनी दिली मोठी माहिती. जाणूया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सातवा वेतन आयोग लागून जवळपास दहा वर्षाचा काळ पूर्ण झाला आहे आणि म्हणूनच आता सरकारी कर्मचारी नव्या आठव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत आहेत. केंद्रातील सरकारने नवीन आठवा वेतन आयोग स्थापनेला जानेवारी महिन्यात मंजुरी सुद्धा दिली आहे. मात्र अजून नव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना झालेली नाही, पण आगामी काळात समितीची देखील स्थापना होण्याची शक्यता आहे. अशातच आता आठव्या वेतन आयोगाबाबत सरकारकडून एक मोठी माहिती देण्यात आलेली आहे. केंद्रीय विधिमंडळाचे म्हणजे संसदेचे पावसाळी अधिवेशन सुरू झालेले आहे. याच पावसाळी अधिवेशनात लोकसभेच्या खासदारांकडून आठव्या वेतन आयोगाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते. यावर उत्तर देताना केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी आठव्या वेतन आयोगाच्या समितीकडून शिफारशी सादर झाल्यानंतर नवीन वेतन आयोग लागू होईल अशी माहिती दिली आहे. दरम्यान पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांच्याकडून नवीन आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू केला जाईल अशी माहिती देण्यात आली आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकांचे वेतन वाढणार आहे. नव्या वेतन आयोगात वेतन पेन्शन भत्ते वाढवले जाणार आहे. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सरकार विभाग आणि राज्य सरकारकडून सूचना मागवल्या आहेत आणि वेतन आयोगाचे उद्दिष्ट महागाई आणि आर्थिक स्थितीच्या आधारावर कर्मचाऱ्यांचे उत्पन्न संतुलित करून त्यांचे राहणीमान सुधारणे आहे असे देखील स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.